सर्वांना मानाचा आदराचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. मला राहून राहून माझ्या मनामध्ये सतत एक विषय असा येतोय की तो विषय मला सतवतोय. तर मी विचार करते की गेले 8 दिवस झालं गणपती बसल्यात आणि गणपती उत्सव हा गौरी गणपतीचा जो उत्सव आहे ते मोठ्या प्रमाणात आपल्या समाजात बी साजरा केलेला दिसतोय, जे आम्ही स्वतःला जय भीमवाले म्हणून घेतात ते. तर मग माझ्या मनामध्ये असा एक विषय आला राहून राहून राहून, तर मी तुम्हाला ती माझ्या मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 6 डिसेंबर 1956ला धम्मदीक्षा घेतली आणि त्यांनी स्वतः 22 प्रतिज्ञा ज्या तयार केल्या समाजापुढं, जे त्यांनी लाख मोलाचे शब्द त्या 22 प्रतिज्ञामधून आपल्यापुढं ठेवले, ते मी तुमच्यापुढं मांडणार आहे. तत्पूर्वी जर माझ्या यूट्यूब चॅनलला कुणी नवीन असाल, जे कट्टर समर्थक असतील ना, ते मला नक्कीच लाईक करतील. जे बाबासाहेबांना खरोखरच मानणारे जे असतील ते ते पुढं माझा व्हिडिओ ऐकल्याशिवाय जाऊ देणार नाहीत. तर चला मी सुरुवात करणार आहे. आणि मी ह्या 22 प्रतिज्ञा, माझं मन मला खातंय की कोणी ऐकू वा ना ऐकू, परंतु मला हे समाजामध्ये पेरणं, बाबासाहेबांनी दिलेले शब्द, त्यांच्या 22 प्रतिज्ञा काय होत्या ते आपण ह्या शब्दातनं ऐकूया. चला तर, मी ब्रह्म विष्णू महेश यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही असे बाबासाहेब ह्या आज्ञेत पहिली आज्ञा आहे. दुसरी आज्ञा, मी राम व कृष्ण यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. तिसरी आज्ञा आहे, मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही म्हणले बाबासाहेब, किंवा मी त्याची उपासनाही करणार नाही. <clears throat> चौथी, देवाने अवतार घेतले यावर माझा विश्वासच नाही म्हणले बाबासाहेब आंबेडकर, माझा विश्वास नाही. बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे, हा खोटा आणि खोडसाळ प्रचार आहे असे मी मानतो. बाबासाहेब स्पष्ट ह्या 22 प्रतिज्ञामध्ये असे म्हणलेले आहेत. सहावी आज्ञा काय? मी श्रद्धा पक्ष करणार नाही.
पिंडदान करणार नाही. म्हणजे माणूस मृत्यू झाल्यानंतर ब्राह्मणाच्या हातून आपण जे मुंडन करून घेतो, जे पिंडदान करतो, हे बाबासाहेब स्पष्ट म्हणले की मी इथं करणारच नाही. सातवी आज्ञा, बौद्ध धम्माच्या विरुद्ध विसंगत असे कोणतेच आचार कर्म मी करणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुम्हाला खरोखरच खूप खूप विनम्र अभिवादन. या तुमच्या आज्ञा एकदा वाचल्या ना की खरोखर इतकं मन हलकं होतं आणि इतकं बरं वाटतं, इतकं शांत वाटतं मनाला. आणि स्पष्ट ह्या ठिकाणी म्हणले की बौद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत असे कोणतेच आचार कर्म मी करणार नाही. स्पष्ट या बाबासाहेब आंबेडकरांनी सातव्या आज्ञेमध्ये दिलेले. आठवी आज्ञा काय सांगते? कोणतेही क्रियाक्रम मी ब्राह्मणाच्या हातून करून घेणार नाही म्हणले बाबासाहेब स्पष्ट. मग ते कितीही परिस्थिती कोणतीही असू द्या, परंतु मी करणार नाही. म्हणजे त्यांचा विश्वास किती ठाम होता. सॅल्यूट करतो आम्ही अशा विद्वान महापुरुषाला. नववी आज्ञा काय सांगते? सर्व मनुष्य मात्र समान आहेत. बाबासाहेब म्हणतात सर्व मनुष्य मात्र समान आहेत, मी मानतो. 10मध्ये सांगितलं, मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करीन. मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करीन. किती विशेष आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी किती किती सुंदर अशा 22 प्रतिज्ञेच्या शब्दामध्ये किती ताकद आहे, किती सामर्थ्य आहे, काय शब्द आहेत. आणि खरोखरच 11मध्ये काय म्हणले बाबासाहेब? मी भगवान बुद्धाने सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा मी अवलंब करीन. 11व्या आज्ञेमध्ये म्हणतात भगवान बुद्धांनी सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा मी काय करीन? मी अवलंब करीन. 12मध्ये भगवंत बाबासाहेब म्हणतात मी भगवंतांनी सांगितलेल्या 10 पारमिता पाळीन. काय करीन? 10 पारमिता पाळीन. 13मध्ये म्हणतात बाबासाहेब मी सर्व प्राणी मात्रावर दया करेन. कोणालाही सोडलं नाही, कधीही कुठलाही भेदभाव न करता जीवापेक्षाही जास्त इतरच्या प्रत्येक समाजावर बाबासाहेबांनी प्रेम केले. आणि म्हणून ते काय म्हणतात? मी सर्व प्राणीमात्रावर दया करीन व त्यांचे लालन पालन करीन.
काय बाबा, खरंच अवघड वाटतं होय सगळं बघून. बाबासाहेबांनी इतक्या लाख मोलाच्या 22 प्रतिज्ञा दिल्या, पण आज समाजामध्ये इतकं भयानक घडतंय, बघूशी वाटत नाही हो. मी तुम्हाला मनापासून सांगते, व्हिडिओ बनवण्यासाठी नाही, पण हे अंतःकरण म्हणतंय, रडतंय हो माझं अंतःकरण आतून. मला इतकं वाईट वाटतंय आज माझ्या आजूबाजूला इतक्या लोकांनी आज खरोखर आपल्या समाजातल्या मोठ्या प्रमाणात गणपतीची स्थापना केली, गौरीची स्थापना केली. माझं मन इतकं वाईट वाटतंय. माझा समाज सुधारला नाही तर दुसऱ्या समाजाला मी काय सांगू? मला खूप खूप दुःख होतंय. मी रोज या 22 प्रतिज्ञा माझ्या नातवंडला सुद्धा मी वाचून धावते. माझ्या नातवंडला म्हणते, माझ्या गेल्यानंतर तुम्ही घरात मूर्तीपूजा आणू नका, अंधश्रद्धेच्या नादी लागू नका. भगवान बुद्धाला आणि बाबासाहेबांना जर तुम्ही डोक्यात घेताल, वाचाल तर वाचाल, तुमचा प्रतिवादी कुणीच होणार नाही. तुम्ही इतके स्ट्रॉंग होताल, सक्षम होताल. बुद्धांना आणि बाबासाहेबांना तुम्ही ओळखताल तर. मला खूप वाईट वाटते. पुढं 14मध्ये म्हणले, मी चोरी करणार नाही, मी व्यभिचार करणार नाही, मी खोटे बोलणार नाही, मी खोटे बोलणार नाही, मी दारू पिणार नाही. आज इतकी परिस्थिती वाईट आहे, घरातल्या माणसाला आपण किती जरी सांगितलं तरी दारू ही सुटत नाही. आणि खरोखर खूप मोठी शोकांतिका आहे प्रत्येक घरामध्ये. ह्या दारूने आपली एवढी बरबादी होते, आपला संसार उद्ध्वस्त होतो आणि लोकांना कळत नाही. स्वतः बाबासाहेबांनी ह्या 22 प्रतिज्ञा समाजापुढं लिहून ठेवल्या. ज्ञान, शील आणि करुणा या बौद्ध धर्माच्या 3 तत्वाची सांगड घालून मी माझे जीवन चालवीन म्हणले. ज्ञान, शील आणि ह्या बौद्ध धर्माच्या 3 तत्वाची सांगड घालून मी माझं जीवन चालवणार. ही कबुली आहे आपली. काय आहे? कबुली आहे. पुढं 19मध्ये काय म्हणतात बाबासाहेब? माझ्या हे खूप वाक्य महत्त्वाचं आहे हा. माझ्या जुन्या मनुष्य मात्राच्या उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या आणि मनुष्य मात्राला असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा मी त्याग करतो व बुद्धाच्या धम्माचा स्वीकार करतो, म्हणले बाबासाहेब. महत्त्वाचे, खूप खूप महत्त्वाचे. 19मध्ये खूपच खूपच महत्त्वाचे. माणूस म्हणून आपल्याला कुणीच आपल्याला जवळ केलं नाही, म्हणून बाबासाहेब म्हणले की माझ्यातल्या जुन्या मनुष्यमात्राच्या उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या आणि मनुष्यमात्राला असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा मी त्याग करतो, बुद्धाच्या धर्माचा स्वीकार करतो म्हणले. अजूनही आमचा समाज धरून बसलाय हिंदू धर्माला. गौरी गणपती असू दे, वर्षभराचे सण असू दे, ते म्हणजे सगळे देव. बाबासाहेब म्हणजे कुणीच नाही लोकांच्या नजरेमध्ये. वाईट आहे मित्रांनो. जे कट्टर समर्थक असतील, माझा व्हिडिओ जास्त जास्त फॉलो करा, लोकांपर्यंत पोचवा. खरं खरं मी सांगते तुम्हाला. पुढं 20मध्ये काय म्हणले? तो सदधम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे. काय आहे? सदधम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे. बाबासाहेब म्हणतात, माझा 21मध्ये नीट ऐका, माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो. सगळं जुनं, सगळं जुनं बाबासाहेब आंबेडकरांनी फेकलं आणि म्हणतात माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो. पुढं शेवटची आज्ञा 22 प्रती, इतपर मी बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे वागेन अशी प्रतिज्ञा करतो. भावांनो, बौद्ध उपासक उपासिकांनो, बाबासाहेबांनी ह्या आज्ञा कुणासाठी दिल्या? आम्हाला अजूनही मात्र लग्न लावण्यापुरते बाबासाहेब आठवतात, माणूस मेल्यावरच बाबासाहेब आठवतात. आम्हाला इतर दिवशी त्यांचं काही घेणं देणं नाही. इतर दिवशी आम्हाला बाबासाहेब नाही, आम्हाला देव प्रसन्न होतो असा लोकांचा आजही गैरसमज आहे.
मी अजूनही सांगते, मी फक्त आणि फक्त बाबासाहेबांना मानणाऱ्या समाजालाच मी बोलत आहे. आणि मला आज जे वाटलं, कारण की माझ्या आजूबाजूला परिसर खूप मोठ्या संख्येने असताना आज प्रत्येक घरामध्ये आरती होते, याचं मला दुःख आहे. मी दुसऱ्याच्या कार्यक्रमाला मी जाऊ शकते. मला कोणी माझे मराठा इतर समाजाचे मित्रमैत्रिणी आहेत तर मला बोलवलं तर मी तिथं जाऊ शकते, परंतु तो त्यांचा धर्म आहे. माझा हा बौद्ध धम्म आहे. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला धम्म दिला त्या अष्टांग मार्गाने आम्हाला जाण्याची गरज आहे. शिलाचं पालन करण्याची गरज आहे. कोणतीही आज्ञा आपल्याकडून मोडती का हे सुद्धा लक्ष देण्याची गरज आहे. मित्रांनो, प्लीज, लय दुःख वाटते मला. माझा जास्त हा व्हिडिओ शेअर करा. कसा वाटतो तुम्हाला प्लीज फॉलो करा. एका जरी व्यक्तीकडे गेला ना तरी फॉलो करा, कारण यूट्यूबवाले माझे असे व्हिडिओ व्हायरल होऊ देत नाहीत.